हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात SPY REACT हे यूट्यूब चॅनल. आज आहे बिग बॉस मराठीचा Bahucha dhakka आणि भाऊच्या धक्क्यावरती जसे प्रोमो आलेले आहेत की अंकिता वालावलकर पडलेले आहेत बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि मलाही खूप सारे मेसेजेस पडलेले आहेत तुमचे की या आठवड्यामध्ये वोटिंग लाईन्स तर बंद होत्या, पण अंकिता मग कसं काय बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेले, नक्की काय आहे हा विषय, हेच आपल्याला आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर काल जसा एपिसोड तुम्ही आपल्याच दुसऱ्या चॅनलवरती म्हणजेच स्पाय आर्मी या चॅनलवरती बघितला आहे, त्याच चॅनलवरती आपल्याला आजचा एपिसोड बघायला मिळणार आहे. जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं, हे लाईव्ह सुरू नाही आहे, हे तुमच्यासाठी मी ऑलरेडी रेकॉर्ड करून ठेवलेलं होतं, तोच आवाज तुम्ही ऐकता आहात. तर लगेच कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जायचं आहे, तिथे वरती जिस नेहमी तुम्ही जिथे मेसेज करता ज्या कमेंट बॉक्समध्ये, तर त्या कमेंट बॉक्समध्ये मी लाईव्हची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तिथल्या लाईव्हवरती याल. त्याबरोबरच हीच लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. पण कमेंट बॉक्स सोपं आहे ना, तिथे जाऊन बघा आणि लिंकवरती क्लिक करून त्या चॅनलवरती या, मी तुमची तिथे वाट बघतोय.